या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
सोलापुरातील गोविंदराज नगर गणेशोत्सव मंडळ आणि अवनी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित दीपावली कार्तिक एकादशी निमित्त भव्य दीपोत्सव आणि वेणूज संगीत संध्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन अवनी डेव्हलपर्सचे संचालक लक्ष्मण सिद्धुल, चार्टर्ड अकाउंटंट चंद्रकांत इंजामुरी आणि अरिहंत स्कूलचे संस्थापक डॉक्टर अजय पोन्नम, गोविंदराज गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष अनिल गोस्की, सचिव व्यंकटेश दोंता, गणेश तुम्मा, हिरालाल माकम, गोविंद गाजुल, जगपती मिठ्ठा, शंकर श्रीकोंडा, राजेश मांबड्याल यांच्यासह राधिका गोस्की, उमा दोंता, कला चन्नापट्टण यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं करण्यात आलं. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी या संगीत संध्या कार्यक्रमामध्ये तल्लीन होऊन मनमोकळेपणानं नृत्य करत आनंद लुटला. या कार्यक्रमानं परिसरातील वातावरण अगदी भक्तिमय आणि उत्साहवर्धक झालं होतं. यामुळं आनंद, भक्तिभाव आणि ऐक्याची भावना सर्वांना अनुभवायला मिळाली. या कार्यक्रमास विशेष उपस्थिती म्हणून डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, विभागीय खाण खनिज अधिकारी भानुचंद्र कोलप्याक, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, वासू यलदंडी, नरेश कोलप्याक, दीपक दोंता, अमर गुर्रम, निशांत पोरे, दीपिका यलदंडी यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी व्यंकटेश कारमपुरी, श्रीशैल बंदगी, अंबादास संगा, अरविंद नक्का, गणेश चिप्पा, बाळकृष्ण अवधूत, दिनेश दुडम, रोहित संगा, तुळशीदास वांजरे, सुशांत शेंडगे आदींनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.